Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहार सांगली आणि वंचित बहुजन आघाडी सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने सामाजिक संदेश देणारे लघु Natak सादर.
दोन घराचं आयुष्य उज्ज्वल करू शकतो.
बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहार सांगलीचे सचिव आणि वंचित बहुजन आघाडी संचालित सम्यक विद्यार्थी आंदोलन सांगलीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी उर्फ पवन रमेश वाघमारे आणि दीपक दयानंद प्रकाश शंकर वाघमारे यांची लहान बहीण निकिता वाघमारे आणि राजरत्न कांबळे यांच्या Mangal parinay निमित्त सामाजिक संदेश देणारे लघु Natak सादर करण्यात आले.
मंडळी, आजच्या या प्री वेडिंगच्या जमान्यामध्ये आताच सांगितलं दादाने की मुलगी बुलेटवरती येते, गाडीवरती येते, टू व्हीलर येते, फोर व्हीलर येते, नाचत येते, डॉल्बी वाजवत येते, पण आमची भीमकन्या निकिता ही भारतीय संविधान घेऊन लग्न मंडपामध्ये प्रवेश करणार आहे.
हे लघु Natak सादरीकरण करणारे विजय लांडगे यांनी क्रांतिबा ज्योतिबा फुले यांचे पात्र साकारले. दीक्षा निवास पवार यांनी सावित्रीमाई फुले यांचे पात्र साकारले. पवन भारत कदम लेखक व शिपाईची वेशभूषा केली तर पवन वाघमारे निवेदक म्हणून काम केलं. आजकालच्या लग्नामध्ये आपण बघतो मुलगी बुलेट चालवत येते, मुलगी डीजेच्या तालावर नाचत येते, मुलगी डोलीतून येते, मुलगी घोड्यावर बसून येते. पण या लग्नात आलेली मुलगी आणि मुलगा हातामध्ये डॉक्टर भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांनी लिहिलेलं हक्क आणि अधिकार देणारे भारतीय संविधान घेऊन भीम गर्जना देत विहारामध्ये प्रवेश करत आहे. असा सुंदर सामाजिक संदेश देणाऱ्या लघु नाटिकेचे सादरीकरण झाले. यावेळी शेकडो नागरिकांनी हे Natak बघितले.
आवाज कमी येतोय. जय भीम. बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहार सांगली, वंचित बहुजन आघाडी संचलित सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा सांगली यांच्या वतीने आपल्या समोर सादर होत आहे एक छोटीशी नाटिका. आजकालच्या लग्नामध्ये मुलगी घोड्यावर बसून येते किंवा बुलेटवरून येते किंवा डॉल्बीवर नाचत गाजत येते, पण आज आपली मुलगी आणि मुलगा कसं येणार आहे आपण प्रत्यक्षात पाहणार आहे. हे सादरीकरण होणार आहे. तर या सादरीकरणाचे लेखक आहेत पवन कदम आणि सादरीकरण होत आहे आमचे विजय भाऊ लांडगे, जे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वेशभूषेमध्ये आहेत, आणि आमच्या सर्वांची लाडकी दीक्षा पवार जी माता सावित्रीच्या वेशभूषेमध्ये आहे, आणि आणि त्यांना साथ देणारे आमचे पवन भारत कदम. तर आपल्या समोर हे सादरीकरण होत आहे, तर आपण ते शांततेने ऐकून घ्यावे अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे.
होशियार. तर मंडळी, जिल्हा सांगली, तालुका जत, गाव सोरटी येथील रामू वाघमारे यांची भीमकन्या निकिता वाघमारे, तसेच जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले, गाव कोरची येथील अनिल कांबळे यांचे सुपुत्र राजरत्न कांबळे श्रावस्ती विहार सांगलीमध्ये येत आहेत. हो.
तर मंडळी, मला ओळखलं का? कोण आहे मावशी, कोण आहे मी? मला ओळखलं का? कोण आहे मी?
Mahatma फुले.
बरोबर आहे. तर मी आज आलेलो आहे, मी याचसाठी आलेलो आहे की आजच्या कलियुगातल्या सावित्रीला मी भेटायला आलो आणि मी आजच्या कलियुगातल्या सावित्रीला मी भेटलेलो आहे. तर आजची कलियुगातली सावित्री डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले, राष्ट्रपती सुद्धा झाले. पण मंडळी, या कलियुगातल्या सावित्रीला अजूनही ती साखळदंडातच आहे, याचीच मला खंत आहे. कारण अजूनही आजच्या सावित्रीला गर्भातच मारलं जातं. अजूनही आजच्या सावित्रीला वंशाचा दिवा पाहिजे म्हणून तिचा छळ केला जातो. अजूनही सावित्रीचे स्वप्नाचे पंख छाटले जातात. पण आज त्या वाघमारे आणि कांबळे कुटुंबाच्या वतीने तुम्हाला एक सामाजिक संदेश देण्यासाठी आलोय. तर मंडळी, स्त्री भ्रूण हत्या करू नका, बालविवाह थांबवा. मुलगी स्वतःच्या पायावर जोपर्यंत उभी राहत नाही तोपर्यंत तिच्या लग्नाचा विचार करू नका, कारण एक मुलगी दोन घराचं आयुष्य उज्ज्वल करू शकते.
पोरींनो, कर्मकांडाच्या नादाला लागू नका, भोंदूगिरीला फसू नका. तुम्हाला जर तुमचं आयुष्य चांगलं घडवायचं असेल तर भारतीय संविधान वाचा, कारण त्यातच तुमचा आणि त्या सगळ्यांचाच उद्धार आहे.
मंडळी, आजच्या या प्रे वेडिंगच्या जमान्यामध्ये आत्ताच सांगितलं दादाने की मुलगी बुलेटवरती येते, गाडीवरती येते, टू व्हीलर येते, फोर व्हीलर येते, नाचत येते, डॉल्बी वाजवत येते. पण आमची भीमकन्या निकिता ही भारतीय संविधान घेऊन लग्न मंडपामध्ये प्रवेश करणार आहे. बुद्धांचा, शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, माता अहिल्याचा, माता रमाईचा, माता जिजाऊचा, माता सावित्रीचा, भारतीय संविधानाचा, सम्राट अशोकांचा.
बाबासाहेबांना ज्या उपमा दिलेल्या आहेत त्या मी बोलणार आहे. तुम्ही पाठीमागे बाबासाहेब म्हणायचं, फक्त तुम्ही बाबासाहेब म्हणायचं. माझा आवाज जातोय काय? आपल्या बापाचं नाव घ्यायचं आहे. विश्वरत्न, विश्वभूषण, विश्वविद्वान, अर्थशास्त्री, समाजशास्त्री, क्रांती सूर्य, युगपुरुष, बहुजन उद्धार करताय, संविधान निर्माते, घटनापती, महामानव, भारतरत्न, बोधिसत्व, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.